शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून दूरसंचाराच्या उत्तम सुविधा विकसित करा, खासदार डॉ. अनिल बोंडे यांचे प्रतिपादन. दूरसंचार सल्लागार समितीची बैठक. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताची वेगवान वाटचाल सुरू आहे. अशा काळात दूरसंचाराच्या सुविधांपासून ग्रामीण क्षेत्रही मागे राहता कामा नये, यासाठी शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून दूरसंचाराच्या उत्तम सुविधा विकसित कराव्या, असे प्रतिपादन राज्यसभेचे सदस्य डॉ. अनिल बोंडे यांनी येथे केले. येथील भारत संचार निगम लिमिटेडचे विभागीय कार्यालयात आज 17 फेब्रुवारी सोमवार रोजी दुपारी 3 वाजता दूरसंचार सल्लागार समितीची बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान डॉ. अनिल बोंडे हे बोलत होते. यावेळी खासदार बळवंत वानखडे, महाप्रबंधक माधुरी निमजे, उपमहाव्यवस्थापक संतोष गांधी, देवनाथ भट, अर्चना खैरकर, मधुकर गायकवाड, अरुण बडे, संजय गुरुकिले, विवेक वानखडे, प्रणय कोमलकर, समिती सदस्य उमेश अकर्ते, सागर शिंगणे, अंकुश अडगावकर, शशिकांत पात्रे, अरुण जिचकार, प्रवीण वैश्य, राजेश आखेगावकर, दीपक पोहेकर, ऋषिकेश दुर्गे, सुमित घोम, रविकिरण वाघमारे यांच्यासह अन्य उपस्थित होते. दरम्यान दूरसंचार सल्लागार समितीला मार्गदर्शन करताना खासदार डॉ. अनिल बोंडे म्हणाले, अमरावती विभागातील दूरसंचाराच्या निमित्ताने शेतकरी व लहान ग्राहकांना उद्भवणाऱ्या समस्या वरिष्ठांनी तातडीने सोडवाव्या. नेट ही प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील जीवनावश्यक बाब झाली आहे. विद्यार्थी, नोकरदार, शेतकरी यांच्यासह अन्य घटक सायबर स्पेसच्या मोठ्या प्रमाणात वापरकर्ते झाले आहेत. त्यामुळे इतर स्पर्धात्मक कंपन्यांच्या तुलनेत भारत संचार निगम लिमिटेडने तशी पॉलिसी निश्चित करून जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचावे, जेणेकरून बीएसएनएलच्या विकासात महत्त्वाचे योगदान देता येईल. बीएसएनएलच्या सुविधांचा केंद्रबिंदू शेतकरी आणि लहान ग्राहक राहिला तर बीएसएनएलचे जाळे विस्तारण्यास मदत होईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. बैठकीदरम्यान ज्या गावांमध्ये बीएसएनएलचे नेटवर्क आहे तिथे विद्युत पुरवठा खंडित झाल्यावर नेटवर्कमध्ये समस्या निर्माण होत असल्याची बाब समिती सदस्यांनी बैठकीदरम्यान उपस्थित केली. अनेक ठिकाणी बॅटऱ्यांची समस्या असल्याचे पुढे आले आहे. या संदर्भात दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्याशी पत्रव्यवहार करून बॅटरीसंदर्भातील समस्या सोडविण्याचे आश्वासन बैठकीदरम्यान खासदार डॉ. अनिल बोंडे यांनी दिले.
अध्यक्ष, TAC मीटिंगचे अध्यक्ष, लोकसभेचे खासदार बळवंतरावजी वानखडे, त्याचप्रमाणे जी इथल्या प्रमुख head of department Nimje madam, Wankhede sir आणि सर्व उपस्थित TAC member, अधिकारी वर्ग. ही आनंदाची गोष्ट आहे की पहिली TAC meeting ही आज संपन्न होते आणि या माध्यमातून एक वर्षापासून बरेचसे TAC सदस्य झालेले होते आणि TAC सदस्यांचंही म्हणणं होतं की कधी मीटिंग होणार, तर त्या निमित्तानं त्यांना जनतेमधून आलेला प्रतिसाद किंवा जनतेच्या भावना आपणा सर्वांना कळवता आल्या. आणि खरोखर लोकांना उत्तर पाहिजे असतं, कारण आज भारतही पुढे जातो आहे आणि जगामध्ये एक नंबरचा देश, विकसित देश म्हणून समोर येतो आहे. आणि मग अशा वेळी आपला ग्रामीण भागसुद्धा पाठीमागे राहू नये, शहरातला कोपरा न कोपरा पाठीमागे राहू नये किंवा मेळघाटसारखा आदिवासी भागसुद्धा पाठीमागे राहू नये. कारण आता सर्व DBT टेलिफोनच्या माध्यमातून होतं, मोबाईलच्या माध्यमातून होतं, नेटवर्किंग सगळ्यांना आवश्यक असतं. नेट नसलं तर तो अप्लाय पण करू शकत नाही. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये मुलांनाही ते आवश्यकता असते आणि त्यामुळं सर्व जीवनच त्या मोबाईलवर आणि नेटवर्कवर अवलंबून आहे. म्हणजे आपल्याला कधीकधी म्हणजे जाणवत नाही, परंतु ग्रामीण भागामध्येही आता व्हॉट्सॲप आणि या सगळ्या गोष्टी इतक्या सुरू झाल्या की शेतामध्ये मजूर जरी सांगायचा असला तर व्हॉट्सॲपवर सांगावं लागतं, व्हॉट्सॲपवर त्याचा ठेका द्यावा लागतो आणि ते व्हॉट्सॲपवर त्यांचे ग्रुप बनलेले आहे. एवढ्यापर्यंत जीवनावश्यक बाब ही नेटवर्कची झालेली आहे. आणि त्यामुळं लोणीसारखं गाव असो किंवा बोपापूर असो, तिथून त्या समस्या येतात की लाईन जरी गेली तरी त्यांचं जीवन डिस्टर्ब होऊन जातं. मेळघाटमधली परिस्थिती तर वेगळीच आहे, फॉरेस्टमुळं अनेक गोष्टी अडलेल्या आहे, आपल्या लक्षात त्या आहेच. परंतु सगळ्यात महत्त्वाचं की आपण जे 60% 4Gची कनेक्टिव्हिटीपर्यंत गेलेलो आहे त्याचं सॅच्युरेशन 100% झालं पाहिजे, शहरामध्येही झालं पाहिजे आणि ते विदिन टाईम.